नमस्कार, मी उमेश पाटील, द्वित फार्म युट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशा आहात तुम्ही? सर्व मजेत आहात? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत आहेत ना? मित्रांनो, मजेतच पाहिजेत. मित्रांनो, आता आपल्याकडे बघत असाल तर भरपूर असे पक्षी तुम्हाला इकडे दिसत असतील आणि पूर्ण मुक्त संचारमध्ये अ, खाद्याचं नियोजन, पाण्याचं नियोजन जे आपण रेग्युलर दाखवतो त्याच पद्धतीने सर्व गोष्टी चालू आहेत. अ, आपली मशीन ही आता व्यवस्थित सगळे चालू झाले आणि आपल्याकडे अ, काही अ, कुठून डोंबिवली ना, कल्याण आणि अ, सातारा, तर अ, इकडून आपल्याकडे व्हिजिटला आलेत.
कल्याण.
तर अ, त्यांना विचारूयात त्यांना अ, कसं वाटलं आपला द्वित फार्मचा नवीन सेटअप. तर सर, अ, तुम्ही कुठून आलात?
मी सातारा.
अ, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान वाटलं.
अ, पक्षाची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
एक नंबर एक.
आणि फार्म तुम्हाला कसा वाटला?
फार्म फार्म एकदम सुंदर वाटलं बघून.
सुंदर वाटला ना? म्हणजे इथे आता सध्या कसं अजून नवीन नवीन अ, सगळं नियोजन चालू आहे, तर शेडच्या आतमधलं तुम्हाला स्ट्रक्चर तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबर वाटलं ते.
सगळं व्यवस्थित वाटलं ना? तर सर, तुम्ही कुठे आलात?
नमस्कार, मी किरण नलावडे, मी कल्याणवरून आलेलो आहे.
ओके.
खास अ, गावरान कुक्कुटपालन त्या संदर्भात अ, तुमच्याकडून मार्गदर्शन घेण्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म. तर अ, कसं वाटलं तुम्हाला इथे अ, भेट देऊन?
सो खूप खूप चांगलं वाटलं. म्हणजे मुक्त अ, कुक- संचार कुक्कुटपालन कसं आहे त्याबद्दल इथे आल्यावर मला अजून चार गोष्टी नवीन शिकायला भेटल्या आणि खूप अ, माहिती भेटली मला.
हम्म, हम्म, हम्म.
अ, पुढे जाऊन भविष्यात मला पण ह्या धंद्यात उतरायचं असेल तर नक्कीच शिकण्यासारखं खूप काय भेटलं आज मला.
हम्म. ओके. अ, शेड सांगा किंवा पिलाचं संगोपन सांगा किंवा मुक्त संचारामध्ये सांगा.
हा नाही, मुक्त संचारमध्ये मला दिसलंय की कोंबड्यांना म्हणजे त्यांच्या मनासारखंच आहे की मुक्तपणे फिरतात, खातात. त्यांचं फीड मॅनेजमेंट पण व्यवस्थित आहे, पाण्याचं पण त्यांना व्यवस्थित मॅनेजमेंट केलंय. आतमध्ये पण त्यांना मस्तपैकी स्टेडियम सारखा लुक दिलेला आहे बसायला, का त्यांना काही त्रास नाहीये.
आता तुम्ही एक इथे आम्हाला दीड ते दोन महिन्याच्या आसपास झाले. आज तुम्ही ते जे आपण समजा रॉड वगैरे लावलेत, तर आपण जर कन्सेप्ट तुम्हाला कसा वाटला, म्हणजे त्याच्यामध्ये विष्ठा तुम्हाला दिसली का कुठे?
नाही, एकदम अप्रतिम आहे. कारण मी ह्या आधी एक दोन फार्मला गेलो, पण तिथे जे अ, लाकडाचे बांबूचे जे बनवतात ते थोडेसे अ, अ, साफसफाईला व्यवस्थित नाही वाटले.
म्हणजे
पण इथे ज्या पद्धतीची तुम्ही ती अलाइनमेंट केलेली आहे मेटल रॉडची, ते स्वच्छता राहतातच आणि पुढे जाऊन आजारपण पण येण्याचे चान्सेस नाही राहत, साफसफाईला पण राहतात आणि तुमचं अ, व्यवस्थितपणे अ, म्हणतात ना की साफसफाईचा काहीच त्रास नाहीये तुम्हाला तिकडे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि कोंबडे पण तिथे अ, व्यवस्थितपणे कोंबड्या बसतात पण आणि काही त्रास नाही त्यांना.
अ, तुम्ही आता बोलले की तुम्ही एक दोन फार्म व्हिजिट केले, बरोबर आहे? तर त्या फार्मपेक्षा तुम्हाला द्वित फार्म मध्ये काही वेगळा काय अनुभव आला का?
हा, म्हणजे इथे आल्यावर मला एक कळालं की अ, गावरान कुक्कुटपालन जेवढं सोपं आहे, पण त्याला पण काही गोष्टी त्यांचे व्यवस्थित वॅक्सिनेशन्स, आजारपणाचे जे पण काही त्याचे अ, उपचार कसे करायचे किंवा त्यांचे फीड मॅनेजमेंटमध्ये काही गोष्टी आहेत जे बाकीचे लोक एवढ्या डिटेलमध्ये नाही सांगत, पण इथे प्रॅक्टिकली मला त्या गोष्टी दिसल्या आणि त्याच्यामुळे इकडच्या कोंबड्या बघितल्या तर प्युअर गावरान वाटतात. म्हणजे मला तर याच्या आधी माहित नाही का बाबा अजूनपर्यंत गावरान समजून आम्ही खायचो, पण ते ओरिजिनल गावरानच नव्हत्या. पण इथे प्रॅक्टिकली मला दिसलंय ओरिजिनल गावरान कोंबडी आणि पटलं का हा बाबा आपण करायचा तर मग गावरान कोंबडीचाच व्यवसाय करायचा.
बरोबर.
पण तुमच्याकडे आल्यावर खूप माहिती भेटली आणि सेटअप व्यवस्थित आवडलं.
अं, पिल्लांची पिल्लांची तुम्हाला क्वालिटी कशी वाटली?
पिल्लांची एक एक नंबर क्वालिटी आहे. म्हणजे मी तर पुढे माझा ज्या वेळेला होईल तर तुमच्या थ्रूच घेणार आहे, कारण मला प्युअर गावरान पिल्लं इथेच दिसली.
हम्म हम्म.
बाकी ठिकाणी तर मला कावेरीची जास्त दिसायची किंवा दुसरी क्रॉसब्रीड दिसायची, पण प्युअर गावरान जे माझं इंटेन्शन आहे का मला प्युअर गावरानच करायचे आहे, तर त्याच्यासाठी मला तुमच्याकडूनच पिल्लांची <laughs> रिक्वायरमेंट राहणार नक्की.
हम्म हम्म. हम्म. हम्म, ओके. तर अ, खूप खूप धन्यवाद सर, खूप चांगली माहिती दिली.
Thank you.
तर अ, मित्रांनो कसं आहे की अ, गावरान कुक्कुटपालन करायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा आपल्या फार्मला व्हिजिट करा. आणि ह्या आपल्या अ, कोंबड्या आहेत, हा एक प्रकारचा उकिरडा आहे, पण याच्यावर आम्ही कुठल्याही पद्धतीचं काही टाकत नाहीये, पण एक कोंबड्याला टाइमपास होऊन या इकडे येतात. तर अ, बाकीच्या कोंबड्या आमच्या इकडे आहेत, पिल्लं जे एक महिन्याची पिल्लं आहेत ती इकडे तुम्हाला फिरताना दिसत असतील. त्या पद्धतीने मित्रांनो पूर्णचे पूर्ण नियोजन चालतं द्वित फार्मचं. आणि मुक्त संचारमध्ये बघत असाल तर हिरवगार सर्व गोष्टी आहेतच. तर या पद्धतीने मित्रांनो नियोजन चालतं. तर अ, तुम्हाला कुक्कुटपालन करायचं असेल तर नक्की तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला पिल्लं लागत असतील तर नक्की पिल्लं तुम्ही आमच्याकडून घेऊ शकता. तर या पद्धतीने पूर्ण अ, तुम्हाला काही गोष्टी लागत असतील तर नक्की तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर तुम्ही बुकिंग करू शकता. पिल्लांची तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे पिल्लं नक्की देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.